नमस्कार. GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी SWAPNIL DESHPANDE तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. आत्तापर्यंत आपण मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह आणि कन्या या सहा राशींचं या सहा राशींवर होणारे परिणाम आत्ता आपण बघितले होते. तर कोणाचे परिणाम? तर शनिग्रह मीन राशीमध्ये 29 मार्चला येत आहे. म्हणजे आपण आता आलेला आहे असं समजायला हरकत नाही. आज तारीख 30 आहे. तर त्याचा परिणाम येणाऱ्या 2.5 वर्षामध्ये तूळ राशीला काय होणार आहे हे आपण बघायचं आहे. आपल्याला माहिती आहे तूळ रास ही शुक्राची रास आहे आणि शुक्र आणि शनी हे एकमेकांचे मित्रच आहेत. आणि शनीची उच्च रास, उच्च रास म्हणजे सर्वात चांगली रास शनीची ही तूळ आहे. ज्या वेळेला तुळेमध्ये शनी येतो त्यावेळेला तो शनी उच्चेचा समजला जातो ज्योतिषशास्त्रामध्ये. तर तूळ राशीला शनी साडेसातीमध्ये असू दे किंवा कोणत्याही वेळी असू दे त्रास देत नाही. कारण ज्या कॅरेक्टर्स किंवा स्वभाव तूळ राशीचे असतात तो शनीचा आवडता स्वभाव आहे. म्हणजे तूळ राशीचे लोक बॅलेन्स असतात, गर्व कोणत्याही गोष्टीचा करत नाहीत आणि या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या शनीला खूप आवडतात. म्हणूनच तूळ रास ही शनीची उच्च रास आहे. आणि आता आपण जर बघायला गेलं तर मीन राशीमध्ये तूळ राशीला कितवा शनी येतोय हे मात्र बघायचं आहे. 1 2 3 4 5 6 म्हणजे सहाव्या स्थानामध्ये मीन राशीचा गुरु शनी या ठिकाणी येत आहे. आपल्याला माहिती आहे सहावं स्थान हे शत्रूचं स्थान आहे आणि किती जरी मी म्हटलं की शनी त्रास देत नाही तरी सुद्धा 50% हा शनी त्रास हा त्या ठिकाणी देणार आहे. सहावं स्थान हे शत्रूचं स्थान आहे, नोकरदारांचं स्थान आहे. तर अशा वेळेला गुरुच्या राशीमध्ये असलेला हा शनी तुम्हाला शत्रू छुपे शत्रू डोकं वर काढण्याची या ठिकाणी जास्त शक्यता आहे. त्यानंतर नोकरदार मंडळींना सुद्धा थोडं त्रासदायक जाणार आहे. नोकरी जशा पद्धतीनं व्यवस्थित व्हायला पाहिजे तशा पद्धतीनं नोकरी ही तशा पद्धतीनं होणार नाहीये. त्यामुळे नोकरीमध्ये सुद्धा तुम्हाला सांभाळून राहायचं आहे. नोकरीमध्ये छुप्या शत्रूंपासून सुद्धा तुम्हाला जपून राहायचं आहे. त्यानंतर त्याची दृष्टी तिसऱ्या तिसऱ्या घरावर पडत असते, त्यामुळे इथे वृषभ राशीवरती पडते. कितवं स्थान आहे ते बघूया. 1 2 3 4 7 8, म्हणजे तूळ राशीला आठव्या स्थानावरती शनीची दृष्टी पडते. आठवं स्थान हे आपल्याला माहिती आहे, मोठे लाभ हे घडवून देणार, अचानकपणे लाभ घडवून देणार असा हा स्थान आहे. मृत्यूचं सुद्धा स्थान आहे, परंतु या ठिकाणी शनीची दृष्टी असल्यामुळे दीर्घ आयुष्य या वेळेला त्यांना लाभू शकतं. म्हणजे जे काही लोक आजारी असतील तर ते 2.5 वर्ष तरी अजूनही चांगल्या पद्धतीनं तग धरू शकतील असं म्हणायला हरकत नाही. आणि मोठे मोठे लाभ सुद्धा तूळ राशीच्या लोकांना होऊ शकतो. त्यानंतर त्याची दृष्टी सातव्या स्थानावरती पडते, म्हणजे तूळ राशीला 12व्या स्थानावरती त्याची दृष्टी पडते. 12व्या स्थानावरती दृष्टी पडल्यामुळे खर्चाचे आणि नियमात राहून लोकांना वागावं लागेल. खर्च अनएक्सपेक्टेड येऊ शकतात. त्यानंतर दंड कुठले बसणार नाहीत याची मात्र काळजी या व्यक्तींनी जास्त घ्यायची गरज आहे. डिटेलमध्ये कुंडली पाहिजे असेल तर तुम्ही जन्मवेळ जन्मतारीख आम्हाला सांगायची आहे, आम्ही तुम्हाला नक्कीच त्याच्यावरती मार्गदर्शन करू. आणि तुम्हाला व्हिडिओ सुद्धा आवडला असेल तर तूळ राशीच्या लोकांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. त्यांच्यासाठी येणारी 2.5 वर्ष चांगली जावोत, बघूया काय होणार आहे ते, येणारी वेळच सांगेल. त्यांच्यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि नक्की त्यांना व्हिडिओ शेअर करा, नक्कीच त्यांच्यासाठी उपयोगी पडणार आहे. आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब तर नक्की तुम्ही करायचंच करायचं आहे. नमस्कार.